हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आणि मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी कशी चाललेली आहे? सामान आणलं की नाही? मी सामान आणलेलं आहे बघा. हे बघा, सगळं डीमार्टचं सामान आहे. 2 दिवसापासून आणून ठेवलं आहे. कोजागिरीच्या आदल्या दिवशी म्हणजे संडेला मी हे सामान आणलेलं आहे, पण काही मला ते दाखवता आलेलं नाही तुम्हाला आणि लावता पण आलेलं नाही, कारण की माझं किचनचं पूर्ण क्लिनिंग झालं आहे. फक्त बाहेरचं जे प्लाय आहे ते मला की नाही थोडंसं असं लिक्विडनं घासून थोडं हे करायचं म्हणून मी ते ठेवलं होतं, पण ते काय मला करायचं जमेना झालं आहे. <laughs> धाडसच होत नाही आहे, इतकं काम क्लिनिंगचं झालेलं आहे. तरी पण की नाही थोडं थोडं राहिलंच आहे. आणि ह्या वर्षीची दिवाळी आमच्यासाठी स्पेशल आहे, म्हणजे स्पेशली माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण की आता सांगूनच टाकते तुम्हाला <laughs> की यावर्षी दिवाळीला माझ्या माहेरची माणसं येत आहेत. माझे भाचा भाची, त्याच्यानंतर आमचा माझ्या बहिणीचा मुलगा, नंतर आई दादा सगळे येत आहेत. दादा आई म्हणजे मला असं वाटते पहिल्यांदाच माझ्याकडं 25 वर्ष झाली आता माझं लग्न होऊन, तर पहिल्यांदाच माझ्याकडे दिवाळीला असणार आहेत. आणि मला तर फार आनंद झाला आहे, खूप म्हणजे खूप. <laughs> कुठं म्हणजे काय कसं करू काही सुचत न झालं आहे. असं होतं ना कधीतरी. दादांची आमच्या खूप इच्छा होती यायची, म्हटलं चला या, आणि मग रिझर्वेशन करून दिलं. आणि सोहम पण त्यांच्यासोबतच येणार आहे, कारण त्यांनी बेळगावमधून येणार, मग ती काय बेळगावची गाडी कोल्हापुरात येत नाही ना. मग सोहमला बोललं की तूही त्याच डब्याचं रिझर्वेशन कर आणि तू मिरजेतून बस त्यांच्यासोबत. मग सोहम कोल्हापुरातून मिरजला जाणार आहे आणि त्याच ट्रेनमध्ये बसणार आहे सोहम, जी ट्रेन बेळगावहून येणार आहे. म्हणजे आमचं गाव बेळगावच्या जवळ आहे. आम्ही जरी कोल्हापूर जिल्ह्यातले असलो तरी आमचं गाव आम्हाला अगदी बेळगावजवळ आहे. त्याच्यामुळे की नाही आम्हाला कुठलं पण कुठं पण जायचं म्हटलं की बेळगावला जायला लागतं आहे. म्हणजे लांब कुठं पुणे, मुंबई, कोल्हापूर कुठेही जायचं म्हटलं तर आम्हाला बेळगावलाच जायला लागतं आहे. मग सोहमला सांगितलं त्यांचं सगळ्यांचं तिथून कर आणि त्याच डब्यामध्ये तुझं कर आणि तू मिरजेतून त्या डब्यामध्ये बसून घेऊन ये त्यांना सोबत, कारण की माहिती नाही कुणाला, पोरं तर पहिल्यांदाच येत आहेत. म्हणजे आलेत चैतू वगैरे पण लहान असताना आलेले, आता आधीमध्ये आता मोठी झाल्यापासून पोरं कुणी आलीच नाहीत, त्यामुळे कुणाला माहितीच नाही थोडं कसं बहुत यायचं. आणि आई दादांतर तेवढं समजणार पण नाही, म्हणून म्हटलं सोहमला तू स्वतःच घेऊन ये. तर चला मंडळी, माझी खरेदी झालेली आहे. म्हणजे अजून थोडी राहिलेच बरं का लिस्टमध्ये, थोडंफार सामान मी परत बनवून ठेवले, परत अनेकदा डीमार्टला जायचं आहे. पण जे मी आणलं आहे ना ते तर तुम्हाला दाखवते, कारण की मला दळण पण करायचं आहे आणि म्हणजे ज्वारी गहू वगैरे दळायचं आहे, शिवाय पीठ बेसनचं दळायचं आहे, ते मी आज दळून घेणार आहे. म्हणजे कसं मला अजून काही थोडंसं पीठ बीट उडलं काय झालं तर थोडंसं क्लिनिंग करायला बरं म्हणून. तर चला मंडळी, जास्त वेळ न घालवता, जास्त बडबड न करता तुमच्याशी शेअर करते माझी D Mart shopping.
चला सामान दाखवते पटापट. सामान दाखवण्याचं काही विशेष नाही आहे, कारण की सामान काय सगळेच आणतात, मीच तेवढं आणलेलं नाही आहे. पण काय काय आणलं मी नेमकं दाखवायची उत्सुकता असते ना आपल्याला, यूट्यूबवर आहे तर मग आहेच ना, तेवढं उत्सुकता तर राहतेच ना, साहजिकच आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी दाखवते हे माझं बास्केट. हे बास्केट मी फ्रूट ठेवायसाठी आणले बरं का. फ्रीजमध्ये की नाही असंच फ्रूट ठेवायला मला ते बरोबर नव्हतं वाटत, मग ह्यांना बोलले पण ह्याच्यापेक्षा जरा मोठं पाहिजे होतं मला, पण डीमार्टमध्ये काय ह्याच्यापेक्षा मोठं नव्हतं, ते जाळ्या होत्या पण त्याला झाकणं नव्हती. मग हे मला बास्केट दिसलं. सोमकडं पण आहे असं एक बास्केट बरं का छान, जे मी कोल्हापुरात घेतलेलं. आणि हे मी फ्रूट ठेवायसाठी खास आणलेलं आहे. आणि ज्यात ठेवले होते मी फ्रूट, पण <laughs> दाखवायसाठी म्हणून इकडं आणले, आणून ठेवले. छान आहे ना. आणि मुख्यतःच 100 रुपयाला मिळालं, 99 रुपीजला, म्हणून मी हे घेतलेलं आहे. छान आहे, मला छान वाटलं. त्याच्यानंतर आता दिवाळी येते तर कॅन्डल प्लेट माझी कचऱ्याची थोडी खराब झालेली, कचरा इथं भरता येत नाही नीट त्याच्यामध्ये, त्यामुळं एक प्लेट घेतली 119 रुपयाला. त्याच्याबरोबर हा छोटासा ब्रश पण आहे. नंतर सर्फ एक्सेल 2 साबण आणले. साबण मला लागत नाहीत कारण की माझी मशीन आहे कपडे धुवायची. आणि हे आहे आपलं Surf Excel Matic top load. Top load माझी मशीन असल्यामुळं हे मी टॉप लोडचा आणलेला आहे, मोठा डब्बा आणलेला आहे. याच्याबरोबर एक छोटंसं हे पण फ्री आहे बघा, हे 500 mlचं टॉप लोड मशीनचं लिक्विड असतं ना, ते याच्यामध्ये फ्री आहे. आणि छान डब्बा पण आहे, म्हटलं मला स्टोरेजला पण होईल. आणि असे पॅकेट आहेत 6 किलो पॅकेट आहेत असे 6 वाले. छान आहे ना हे, असं असं ठेवायला पण आपल्याला बरं पडतं आणि काही पण उपयोगाला पण येतं. म्हटलं सगळं असं लॉन्ड्रीचं ठेवता पण येईल सगळं सामान ह्याच्यामध्ये काही असेल तर. हे झालं. चला, आणि बरंच काय काय काढलं बरं का. पार्लेजी बिस्किट, त्याच्यानंतर हा मक्याचा चिवडा, त्याच्यानंतर मी फ्रूट्स पण आणलेले, ॲपल ते पियर वगैरे सगळे फ्रीजमध्ये आहेत. त्याच्यानंतर टी मसाला आणला आहे यावेळेला, बघू म्हटलं रेडीमेड आहे. तर बिस्किट्स, चाट मसाला हा आहे, चाट नाही आमचूर पावडर आहे <laughs> चाट मसाला नाही, चाट मसाला ऑलरेडी आहे माझ्याकडं. आणि उटणं तर आलंच ना, उटणं तर मी आणलेलं आहे बरंच. हे पण स्नेहलचं पण आणलं आहे, दरवर्षी डीमार्टमध्ये स्नेहलचं पण असतं आणि यावर्षी प्रवीणचं पण आणलेलं आहे मी, जास्त आणले थोडं. आणि माझ्याकडं लिक्विड संपलेलं बरं का बरेच दिवसापासून. असा मोठा पॅकेट आणायचा म्हणजे आपल्याला म्हणजे स्वस्त पण पडतो आणि एक बॉटल असेल तर त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. माझ्याकडे बॉटल आहे म्हणून मी नेहमी असा पॅक आणते आणि हा मोठा पॅक घेतला तर स्वस्त पडतो, छोटेवाले पॅक आपल्याला महाग पडतात. हे काही संपत नाही, थोडं थोडं जसं लागेल तसं आपण वापरू पण शकतो. त्याच्यानंतर चहा पावडर वेगळी काहीतरी आणलेली आहे बघा, गणेश टी बहुतेक मुंबईची आहे, म्हणून म्हटलं महाग पण आहे थोडी, पण म्हटलं घेऊया बघू कशी आहे. नंतर मनुका अजून एक आहे, बरंच सामान माझ्याकडं मसाले वगैरे आहेत, त्यामुळे मसाले वगैरे काय आणलेले नाही आहेत. त्याच्यानंतर हे सगळं तेल आहे, सगळं तेल आहे बघा, ग्राउंडनट ऑइल आहे आणि 2 पॅकेट मी तळण्यासाठी सनफ्लॉवर ऑइल आणलेलं आहे. बाकी हे सगळं तेलच आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर टोस्ट, आता पोरं येणार आहेत तर थोडंफार टोस्ट एक काढून मी पॅकेट त्याच्यातलं भरून ठेवलेलं आहे, त्यामुळे हे ओपन आहे. शिवाय ही छोटी एक प्लेट आणली मला की नाही, माझ्या देवघरामध्ये फक्त अन्नपूर्णेची मूर्ती नाही आहे, तर अन्नपूर्णेची मूर्ती पण घ्यायची आहे, म्हणून एक छोटीशी वाटी आणली आहे, याच्यामध्ये तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये मूर्ती ठेवायची. मला पितळेचीच मूर्ती घ्यायची आहे, त्यामुळं थांबले, बघू घेऊ दिवाळीला असा विचार तरी आहे. म्हणजे आता वाटी आले तर मूर्ती पण येणारच. आणि त्याच्यानंतर डस्टबिन आणला, डस्टबिन तुटलेला <laughs> किती वर्ष झाली बिचारा डस्टबिन होता ना, तर तुटला त्याचं ते. आणि असं पायानं असं वर करायला पाहिजे. आमच्या डॉलला अजिबात असं ते हातानं उघडून झाकण टाकायचं, असं म्हणते काय ते डस्टबिन दुसरं आण, त्याला कोण उघडणार त्याला हात लावून. <laughs> म्हणून नेहमी असलंच घ्यायला लागते मला. साहेब आमचे म्हणत होते दुसरं एक महाग होतं थोडं डीमार्टचं, 500 रुपयाला होतं, ते घे म्हणत होते, पण ते उघडायचं होतं हातानं, म्हटलं नको ते. त्याच्यानंतर पोहे, त्याच्यामध्ये खूप सारं सामान आहे बरं का. मिसवाक पेस्ट आणली या वेळेला. त्याच्यानंतर गालाचे आपलं स्क्रबर आणलेत. आणि हे बघा प्रवीणचं तुम्हाला सांगितलं ना मी, प्रवीणचं पण छान आहे बरं का हे पण उठणं. आणि व्हाईट कपड्यांसाठी की नाही मी हे एक नवीन आणलेलं आहे, रिन आला म्हणतात त्याला. हे असं कसं यूज करायचं ते पण अजून मला माहीत नाही, पण मी आणलेलं आहे. रसाळ वहिनींच्याकडे बघितलं होतं मी परवा. आणि माझे पण व्हाईट कपडे ह्यांचे पण असतात ना, आणि मशीनमध्ये व्हाईट कपडे थोडे पिवळेसर होतात बरं का, त्यामुळे की नाही मशीनला व्हाईट लावायचेच नाहीत कपडे असले तर. आणि अजून काय, अजून दिवाळीचं सगळं सामानच असणार आहे ना. त्याच्यानंतर आहे हा लक्ष्मीनारायण चिवडा, म्हणजे फरसाण आहे. त्याच्यानंतर साहेबांनी आमच्या घेतलेला आहे हा पेढा. नंतर हा छोटासा गूळ त्यांना आवडतोय, म्हटलं घ्या तुम्हाला क्यूब्स आवडतात तर खायला. आणि हा काहीतरी 55 रुपयाला अर्धा किलो पडला आम्हाला, buy one get one free होता. आणि छान आहे, टेस्ट पण भारी आहे बरं का ह्या गुळाची. पोरं पण असं खात नाहीत, मग कधीतरी आमच्या डॉलला मी असाच एखादा डबा देते हॉस्टेलवर वगैरे खायला. त्याच्यानंतर मैदा 2 पॅकेट आणलेला आहे मी. बघू काय काय करणार आहे, जे काय करेन ते तुमच्याशी शेअर करेनच थोडक्यात. 2 किलो मैदा आणलेला आहे. त्याच्यानंतर 1 किलो बेसन आणलेलं आहे. डीमार्टचं रेडीमेड बेसन आहे. याच्या शेव वगैरे करायला रेडीमेड बेसन चांगलं असतं. आपण जर घरच्या दळून बेसनाचं केलं ना शेव वगैरे, ते इतकी मी बघितली इतकी चांगली होत नाही. त्यामुळे रेडीमेड बेसन जेव्हा आपण काम करतो ना तर मस्त होते अगदी हे शेव. त्यामुळे शेव पण मला करायचीच आहे. त्याच्यानंतर आहे रवा, बारीक रवा, मोठा रवा, असं सगळं आणलेलं आहे. हा बारीक रवा 1 किलो आणला आहे, रवा मोठा रवा 1 किलो आणला आहे. त्याच्यानंतर साखर पावडर पण आणली यावेळेला, म्हणजे रेडीमेड होते तरी घ्यावं 1 किलो, म्हणजे आपल्या रव्याला कसं हे रव्याचे लाडू किंवा बेसन रवा बेसनचे लाडू केले तर एकत्र आपल्याला 1 किलो साखर रेडीमेड मिळून जाते, म्हणून मी एक पिटी साखर पण आणलेली आहे. त्याच्यानंतर गूळ पावडर थोडंसं करंजीमध्ये वगैरे घालायला लागते आणि असं थोडंसं चहा वगैरे, मी डायबिटीज आहे, आमचे वडील डायबिटीज आहेत <laughs> त्याच्यामुळं ते आणलेलं आहे मी. आणि हळद संपलेली माझ्याकडून. आणि चकली भाजणीची चकली बघू, मला जमणार नाही बहुतेक भाजण्या भाजायला, कधी भाजायचं जीवावर आले. ओव्हनमध्ये तर पटकन होते भाजून, 5 मिनिटात होऊन जातं बरं का. तांदूळ 1 किलो जर तांदूळ भाजायचे म्हटलं 3-4 मिनिटात तांदूळ भाजले जातात चांगले आणि एकदम असे ड्राय छान होतात अगदी रोस्ट. पण आता मला कंटाळा आला आहे <laughs> त्याच्यामुळे मला असं वाटते की ते आपले बिना भाजणीची चकली असते ना, हे आपलं चना हे डाळ काय ते फुटाण्याची डाळ घालून ते मी करणार आहे, असा विचार तरी आहे, बघू अजून काही ठरलेलं नाही. त्याच्यानंतर आपलं मीठ आणि उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. <laughs> ॲडव्हर्टाईज नाही करत आहे, पण मोती साबण हा लहानपणापासूनचा आमचा दादा आम्ही लहान असताना की दिवाळीला मोती साबण आणायचे. ती जेव्हा पण मी मोती साबण बघते ना लहानपणीची आठवण येते. आत्ता माहीत नाही मला मोती आणतात की नाही, आमच्या लहानपणी तर आणायचे. त्याच्यानंतर गूळ आणलेला आहे मी एक पॅकेट. आणि याच्यामध्ये बरंच सामान आहे अजून. अजून मला एक साबण आणलं आहे बघा, हा मी एक मोती चंदनवाला आणला आहे, एक गुलाबवाला आणला आहे, बिस्किट्स, अजून एक पॅकेट डाळवं आणलेलं आहे. त्याच्यानंतर एक चकली मसाल्याचं पॅकेट, तसं तर गरज नसते चकली मसाला विकत आणायची, आपण घरात करू शकतो, पण जीव कुठं राहतोय <laughs> तिथं गेल्यावर दिसलं तर घ्यायचं. भाजणी बिजणी काही विकत कधी आणत नाही मी. आणि त्याच्यानंतर आता मोठं सामान आहे, आता 2 किलो साखर आणलेली आहे. त्याच्यानंतर वाटाणे आणलेत, हिरवे वाटाणे. शिवाय आता पोरं येत आहेत तर पॉपकॉर्न बनवायला लागतील, थोडंसं पाहिजे ना, पोरं आली तर मज्जा पण वाटणार आहे. यावेळची दिवाळी काहीतरी वेगळी असणार आहे, स्पेशल. शिवाय कपडे पण घेतले बरं का, कपडे पण आणले. आता कपडे आत आहेत, मी कपडे तर दिवाळी दिवशी दाखवू तुम्हाला. त्याच्यानंतर मसूरची डाळ, शेंगदाणे, कुळीथ, चणा डाळ, शिवाय बाजरी 1 किलो बाजरी आणलेली आहे आणि ज्वारी, ही आहे ज्वारी. त्यानंतर हे आहेत गहू. अशी मोठी गोणीच घेऊन गेलते मी <laughs> घेऊन यायला बरं म्हणून. आता हे मला गहू आणि ज्वारी बाजरी दळून घ्यायचं आहे, कारण की पीठ पण संपले माझ्याकडं आणि आपलं बेसन पण दळायचं आहे. सगळं आता सामान मला लावायचं आहे. किचन माझं भांडे बिंडे सगळं क्लीन झालेलं आहे, पण की नाही बाहेरचं थोडंसं राहिलं आहे, त्याला हात लागतोच आपण असं पण अजून 8 किती दिवस आहे, आज तारीख आहे बघा, 8 तारीख आहे आज, अजून दिवाळी लांब आहे तरी पण.
तरी पण की नाही जास्त किचन थोडंसं होतं ना, सतत हात लागत असतो आपलं काही ना काही. तर चला मंडळी, आता हा ब्लॉग मी थोडासा कंटिन्यू करेल, कारण मला दळायचं पण आहे. मी दळून घेते आणि मग पहिला गिरणीचं लावते दळायला आणि मग माझी कामं करत राहते, कारण की हे सगळं सामान मला डब्यांमधून भरून पण ठेवायचं आहे. जे लागणार आहे ना ते मी वेगळं ठेवणार आहे दिवाळीचं, म्हणजे जे पण फराळाचं मी एकत्र ठेवायचं, म्हणजे आपल्याला सापडतं. तुम्ही असं एखाद्या गोणीमध्ये भरून वेगळं जरी ठेवला, तुमच्याकडं मोठा डबा नसेल तरी चालतंय, कारण की आपल्याला मग ते इझी होतं. उगाच शोधायला बसत नाही इकडं तिकडं कुठं काय आहे, सगळे परत डबे काढा, ते भानगड्या सगळ्या होतात. त्यामुळे मी नेहमी असं सेपरेट सामान ते ठेवून देते. आणि आज सकाळी गेली साहेबांना मी मस्त आलू पराठे केले होते. त्याच्यानंतर मी नाश्ता केला, योगा केला आणि झाली कंटाळा आलेला व्हिडिओ बनवायचा, पण म्हटलं चला आता एवढं सामान आणलं आहे तर दाखवू आपल्या प्रेक्षकांना <laughs> म्हणून मी घेतलेला आहे. हा घाट घातला दाखवायचा तुम्हाला, तर तुम्ही म्हणाल काय त्याच्यात सामान दाखवायचं, आम्ही पण तर आणतोच की सामान, सामान सगळे आणतात <laughs> पण यूट्यूबवाले दाखवतात ना. माझी इकडं मशीन आहे, मशीन काढायचं म्हणजे सगळं <laughs> हा बापड पसारा काढायला लागतोय. अशी ही माझी पिठाची गिरणी आहे. त्याचं कवर फाटलंय आता. मागच्या वेळेला काय काय दळलेलं, नाचणी बिचणी, गहू, ज्वारी, आधी सगळं असं की नाही पुसून घ्यायला लागतंय, जास्त दिवस वापरलं नाही की. आधी हे सगळं मला पुसून घ्यायला लागेल. आता बरेच दिवस वापरलं नाही मी, जास्त पिठं काही लागत नाहीत आम्हाला, त्याच्यामुळं.
जाळी घालायचं आणि हे लावून घ्यायचं आधी, आणि मग तुम्ही इथे डब्बा बसवू शकता. मशीन लावण्यासाठी थोडा मोठा पॉईंट लागतो, जसा आपला ओव्हनचा पॉईंट असतो ना तसा. तो माझा किचनमध्ये आहे, त्यामुळं पिठाची गिरणी मी तिथंच लावायला लागते मला. आणि तांदळाचं पीठ ह्या पिठाच्या गिरणीमध्ये माझ्या भरपूर सारं उडतं, त्यामुळे मी अजिबात तांदूळ दळत नाही, कारण की सगळं घर पांढरं पांढरं होतं आणि मला इतकं काम लागतं ना नंतर. थोडंसं गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं हे असं आहे ना, हे पीठ उडत नाहीत, थोडंफार तरी होतंच, तर म्हणजे पसारा तर होतोच. पिठाची गिरण मला असं वाटते काय आपल्याला म्हणजे जसं जेव्हा पाहिजे तेव्हा दळता येते, एवढा एकच एक फायदा आहे पावसाळ्यात वगैरे. पण असं ते मला असं वाटतं की त्यासाठी वेगळी गॅलरी असायला हवी, कारण की थोडंफार पीठ ह्या गिरण्यांमधून उडतंच, त्यामुळं लई कंटाळा येतो मला. त्यामुळं महिन्यातून एकदाच मी लावते ही मशीन. मशीन म्हणजे पिठाची गिरणी. <laughs> तर हे बेसन माझं दळून झालेलं आहे, अगदी छान बेसन दळलं गेलं आहे बघा, जास्त गरम होत नाही पीठ, फ्रेश आपलं ताजं केव्हा पण दळता येतं. आणि गिरण चालू असताना हा असा आवाज येतो तो वेगळा, <laughs> दुसरं काही करता येत नाही, TV बघता येत नाही. तर मी आता की नाही तर गहू दळायला घातले, तर त्याच्यामध्ये थोडेसे मी चण्याची डाळ घालते. सगळेजण सोयाबीन घालतात, तर मी चण्याची डाळ घालते. सोयाबीन मी घालत नाही, चण्याची डाळ नेहमी घालते, कारण की पुऱ्या वगैरे आपण करतो ना तर लई भारी पुऱ्या होतात बरं का. आणि चपात्या पण छान होतात, घट्ट वगैरे काही होत नाहीत, माझ्या चपात्या चांगल्याच होतात. थोडंसं असं मी मिक्स करून घेतलं, ॲक्च्युली आधीच त्याच्या पिशवीमध्ये घालून मिक्स करायला पाहिजे होतं, पण मी असं ह्याच्यामध्ये घातलं आणि मिक्स केलं. 5 किलो मावतं ह्याच्यामध्ये गहू.
आता मी की नाही आज ठरवलं होतं मी की chakali chi bhajani करायची नाही. तुम्हाला आधीच सांगितलं बघा मगाशी मी व्हिडिओमध्ये की मी चकलीची भाजणी करणार नाही, पण आता माझा मूड आला की चकलीची भाजणी ही करूनच घेते. आता दळायची पण आहे, तर मशीन काढले पिठाची, त्याचं तर करून घ्यावं म्हटलं. तर साधं सोपं प्रमाण सांगते तुम्हाला. जेवढी आपण चण्याची डाळ घेतो ना त्याची दुप्पट नेहमी तांदूळ घ्यायचा. तांदूळ मात्र जुना हवा आणि 100-100 ग्रॅम उडदाची डाळ आणि मुगाची डाळ आणि एक छोटी वाटी पोहे आणि अगदीच थोडेसे याच्यामध्ये साबुदाणा घालायचा आणि धने जिरे हे असं आपण भाजून घेणार आहोत. हे सगळं मी दळताना घालते. अगदी खमंग भाजून घ्यायची. बारीक गॅसवर जेव्हा आपण भाजणी भाजतो ना तर कधीही भाजणी बिघडत नाही. प्रमाण कधी कसंही केलं असलं आपण ना तरीही भाजणी अजिबात बिघडत नाही. तुमच्या डाळी इकडं तिकडं मागं पुढं झाल्या तरीसुद्धा चकलीची भाजणी कधीच बिघडत नाही. फक्त आपण भाजण्यामध्ये काहीतरी चूक केली तरच भाजणी बिघडते आणि मग चकली मऊ वगैरे पडू शकते. तर मी आधी विचार केला की ओव्हनमध्ये भाजून घेऊया आणि ओव्हनमध्ये चालू पण झालं बरं का सुरुवातीला. आणि काय माहिती सुरुवातीला गरम झालं आणि नंतर गरमच होईना झालं, त्याच्यानंतर काय बिघडलं काय माहिती, गरमच होईना. अगदी 5-6 मिनिटामध्ये की नाही डाळ वगैरे भाजून होते, शेंगदाणे भाजतात चांगले. नेहमी मी जेव्हा मी नेवीनगरला होतो ना राहायला मुंबईला कुलाब्याला, तेव्हा की नाही तिथं आम्हाला वीज पण फ्री होती, त्यामुळं तेव्हा हा तिथं मी ओव्हन घेतलेला आहे. खूप वर्ष जुना आहे हा ओव्हन माझ्याकडं. चला म्हटलं टाईमपास करण्यापेक्षा की नाही आपण आपलं गॅसवरच भाजलेलं बरं. हे की नाही ह्या कॅमेरा ओपन करून हे करण्याच्या नादामध्ये माझी डाळ जराशी लागली तळाला. असं लागू द्यायचं नाही बरं का, चकलीचं असं अजिबात जळाला द्यायचं नाही. चांगलं असं अगदी बारीक गॅस करून सुरुवातीला मोठा गॅस करायचा 1 मिनिटभर आणि मग की नाही अगदी मीडियम गॅसवरती असं भाजून घ्यायचं, अगदी हलवून हलवून चांगलं भाजायचं. तर मी मुगाची डाळ आणि उडदाची डाळ एकत्र केलेली आहे, कारण ती थोडीशीच होती आणि एवढी मोठी माझी बुट्टी आहे ही, त्याच्यामध्ये मी भाजायला घेतले. आणि अशा मोठं काहीतरी मोठ्या पात्रामध्ये आपण भाजायला घेतलं ना तर पटकन होऊन जातं. आता माझ्या डाळी भाजून झालेल्या आहेत, पोहे पण मी व्यवस्थित भाजून घेतलेत आणि आता साबुदाणा पण भाजून घेतला आहे. तांदूळ भाजून झालेले आहेत, अगदीच छान तांदूळ भाजलेत मी. आणि आता आपण हे सगळं मिक्स करूया आणि धने आणि जिरे हे सगळं गरम आहे तोपर्यंत याच्यामध्ये फुटाण्याची डाळ पण घालून घ्यायची. तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल, गरम आहे त्याच्यामध्येच की थोडंसं डाळ पण ती गरम होईल. चला अशी भाजणी केली आहे. आता मी ही दळून घेणार आहे. कशी दळायची दाखवते, म्हणजे जास्त बारीक दळायची नाही आणि मोठे दळायचं नाही, मीडियम पाहिजे. चकलीला बारीक दळलं की चिवट होते चकली आणि मऊ पडते. पसारा माझा भरायचा चाललेला आहे डब्यांमधून, म्हणजे साईड बाय साईड काम करते मी. आणि इकडे थंड करायला ठेवलेली आहे भाजणी, कारण बाकीची पिठं दळून होत आहे तोपर्यंत. अशा प्रकारे माझं गव्हाचं पीठ, ज्वारी बाजरीचं पीठ, बेसन पीठ आणि हे चकली पीठ असं सगळं दळण दळून झालेलं आहे. चकलीचं पीठ अजिबात बारीक एकदम दळायचं नाही, भाकरीच्या पिठासारखं दळून आणायचं, एकदम मैद्यासारखं दळायचं नाही बघा.
तसं हे बेसन अगदीच बारीक आहे बघा, तसं नाही आहे ते पीठ. बघू शकता, हातात घेतल्यानंतर कळतं ते आपल्याला. चकली चांगली होते. हा व्लॉग मी इथंच एंड करते. सगळं पीठ माझ्या अंगाला लागून मी पांढरी पांढरी झालेली आहे. थोडंसं पीठ केसांना पण लागले. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.